जगात अशा अनेक गोष्टी आहेत, अशी अनेक ठिकाणं आहेत जे आपल्याला नेहमीच आश्चर्यचकित करत असतात. आपल्या पृथ्वीवर पॅसिफिक महासागराच्या अफाट पसरलेल्या लाटांमध्ये मायक्रोनेशियाचा असाच एक छोटासा पण विलक्षण द्वीपसमूह आहे, Pingelap Atoll. समुद्र, नारळाची झाडं, आकाशाचा निळसर विस्तार या सगळ्यात हे बेट एकदम साधं आणि सुंदर दिसतं. पण या बेटाची कहाणी फार वेगळी आहे. हे बेट जगप्रसिद्ध आहे एका खास कारणासाठी, ते म्हणजे त्या बेटावरील बहुतांश लोकांना रंगांधळेपणाचा विकार आहे. म्हणजेच इथल्या अनेक लोकांना कुठलाही रंग दिसत नाही. म्हणूनच या बेटाला नाव पडलंय रंगांधांचं बेट. पण यामागे नेमकं कारण काय आणि एकंदरीतच या बेटाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ही कहाणी सुरू होते सतराशे पंच्याहत्तर सालापासून. त्या काळी या बेटावर दैनंदिन जीवन साधेपणाने चालू होतं. मासेमारी, शेती आणि समुद्र हे लोकांच्या जीवनाचे अविभाज्य भाग होते. पण अचानक एक प्रचंड चक्रीवादळ, स्थानिक भाषेत लेंकिकी, या बेटावर आलं. या वादळाने इतका प्रचंड हाहाकार माजवला की संपूर्ण बेट उद्ध्वस्त झालं. नारळाची झाडं उपटली गेली, घरं नष्ट झाली आणि सर्वात भीषण म्हणजे बहुतेक लोक मृत्युमुखी पडले. थोडेसेच लोक वाचले आणि त्यात एक होता या बेटाचा राजा. पण त्या राजाला एक दुर्मिळ नेत्रविकार होता, अक्रोमॅटोप्सिया. हा विकार पुढे त्याच्या वंशातून पसरत गेला आणि शेकडो वर्षात बेटावर सुमारे दहा टक्के लोक या आजाराने त्रस्त झाले. जगभरात जिथे तीस हजार लोकांपैकी केवळ एकालाच हा विकार असतो, तिथे पिंगलॅपमध्ये मोठ्या संख्येवर तो लोकांना झालेला दिसतो. त्यामुळेच हे बेट विज्ञानाच्या दृष्टीनेही अभ्यासाचं एक मोठं केंद्र बनलंय. आता प्रश्न पडतो, अक्रोमॅटोप्सिया म्हणजे नक्की काय? आपल्या डोळ्यांमध्ये दोन प्रकारच्या विशेष पेशी असतात, कोन सेल्स आणि रॉड सेल्स. कोन सेल्स रंग ओळखतात आणि त्यांचे तीन प्रकार असतात, लाल, हिरवा आणि निळा. या तीन रंगांच्या संवेदनांवरून आपल्याला बाकी लाखो रंगांची संवेदना होते. पण ॲक्रोमॅटोप्सियामध्ये हे कोन सेल्स काम करेनासे होतात, त्यामुळे रंगांची संवेदना पूर्णपणे नाहीशी होते. लोकांना फक्त ब्लॅक अँड व्हाईट जग दिसतं. मात्र रॉड सेल्स नीट काम करतात, ज्यामुळे उजेड, अंधार, ग्रे शेड्स आणि वस्तूंचे आकार समजतात. पण यालाही मर्यादा आहेत. दिवसा सूर्यप्रकाश तीव्र असतो, त्यामुळे त्यांच्या डोळ्यांना फार त्रास होतो. प्रकाश डोळ्यात शिरला की डोळे लुकलुकतात, पाणी येतं आणि डोळे उघडे ठेवणं अवघड होतं. म्हणून अनेकदा ही लोक डोक्यावर टोपी घालतात, काळ्या चष्म्यांचा वापर करतात किंवा झाडांच्या सावलीत बसतात. पण त्याच वेळी एक फायदा त्यांना असाही मिळतो, तो म्हणजे रात्री त्यांची दृष्टी अतिशय चांगली असते. अंधारात ते सहजपणे हालचाली ओळखू शकतात, समुद्राच्या लाटा, मासे यांचं निरीक्षण करू शकतात. त्यामुळे ही लोक बहुतांश वेळा रात्री मासेमारी करतात आणि आपल्या पोटापाण्याची सोय करतात.
या बेटावर सुमारे दहा पैकी एक व्यक्ती पूर्ण रंगांधळा आहे, तर जवळपास तिघांपैकी एक व्यक्ती हा जीन वाहून नेणारा म्हणजेच कॅरियर आहे. त्यामुळे पुढच्या पिढीतही हा विकार सहज पसरतो. इतर देशांमध्ये जिथे रंगांधळेपणाचा सर्वात सामान्य प्रकार म्हणजे लाल, हिरवा असे रंग दिसत नाही असं असतं, पण तिथे पिंगलॅपमध्ये मात्र पूर्ण जगच ब्लॅक अँड व्हाईट आहे. जगाला या बेटाची ओळख झाली ती एकोणीसशे शहाण्णव साली, जेव्हा प्रख्यात न्यूरोलॉजिस्ट Oliver sacks यांनी the island of colour blind नावाचं पुस्तक लिहिलं. या पुस्तकात त्यांनी इथल्या लोकांच्या दैनंदिन जगण्याचा, त्यांचं विज्ञानाशी असलेलं नातं आणि वेगळेपण स्वीकारण्याची वृत्ती यांचा तपशीलवार उल्लेख केलाय. त्यानंतर जगभरातील शास्त्रज्ञ, पत्रकार आणि कलाकारांनी या बेटाचा अभ्यास सुरू केला. बेल्जियममधील एक फोटोग्राफर सॅन दे व्हाईट हिने दोन हजार पंधरा मध्ये या बेटाला भेट दिली. तिने एक वेगळा प्रयोग केला. तिने काही photos black and white इफेक्टमध्ये काढले आणि काही इन्फ्रारेड इफेक्टमध्ये काढले. त्यानंतर तिने हे फोटो इथल्या लोकांना दाखवले आणि विचारलं की हे रंगवा. त्या लोकांनी आपल्या कल्पनेनुसार रंग भरले. आश्चर्य म्हणजे त्यांनी कधीच रंग पाहिले नव्हते, तरीही त्यांनी लाल, निळा, पिवळा अशा रंगांविषयी ऐकलेलं होतं आणि त्या ऐकलेल्या कल्पनांवरून त्यांनी चित्र रंगवलं. यावरून कळतं की रंग हे केवळ डोळ्यांनी पाहण्याची गोष्ट नाही, तर तो मनातल्या भावनेतूनही निर्माण होतो. आज पिंगलॅप बेट विज्ञानासाठी संशोधनाचा विषय, जीन थेरपीवर काम सुरू आहे आणि भविष्यात कदाचित या विकारावर उपायही सापडेल. पण तोपर्यंत इथल्या लोकांनी आपल्या जीवनाशी जुळवून घेतलंय. ते दिवसा अडचणींना तोंड देतात आणि रात्रीच्या अंधारात मासेमारी करतात, गाणी गातात आणि जीवन रंगांविना सुद्धा भावनांनी जगतात. खरं तर या बेटाची गोष्ट आपल्याला शिकवते की वेगळेपण ही कमजोरी नाही, तर ती आपली खरी ताकद आहे. तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.